ऐतिहासिक तालुका आहे. येथे होळकर घरातला सर्वांना परिचित असलेल्या अहिल्याबाई होळकर त्यांच्या सासूबाई हरकुवरबाई त्यांनी त्या रंगमहालामध्ये श्रीकृष्ण मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि ती स्मृती जागेमध्ये ठेवून मी जास्तीत जास्त
प्रेमदान द्यावं. असा इतका मी मोठा आहे, त्याची गरजही नाही, त्याची गरजही नाहीये. मुळातच ते प्रेमाला जाणारे जीव आहे, भगवंताच्या प्राप्त स्वरूपापर्यंत पोहोचणारे जीव आहेत. फक्त एकच आहे का बाबांच्या जाण्याची जी उणीव आहे ना, ही मात्र आयुष्यभर भासणार आहे, आयुष्यभर भासणार आहे. त्यांच्याकडून काय मिळत होतं हे जो त्यांच्या जवळ गेला त्यालाच ते जाणवे, त्यालाच ते माहित आहे का किती नुकसान झालेलं आहे आपलं. जो त्यांच्या जवळ गेला त्याला कळालं आपलं किती मोठं नुकसान झालेलं आहे. बाबाकडून काही द्रव्यप्राप्ती होत होती असं नाही, बाबांकडून काही वेगळं काही मिळत होतं असं नाही, पण बाबांकडून जे मिळायचं ना ते खरंच खूप कमी ठिकाणी मिळतं, खूप कमी ठिकाणी मिळतं. काय मिळायचं बाबांकडून? किती मन अशांत असू द्या, किती अंतकरण दुःखी झाले असू द्या, किती मोठा प्रसंग असू द्या, जाऊन बाबांना दंडवत करावा आणि बाबांनी फक्त जर हात असा चाचपड चाचपड तो हात जर आपल्या या खांद्यावर फिरला, डोक्यावर जर ते बोट टेकले ना, तरी किती अशांत झालेलं मन असू द्या, एका क्षणात शांत होत होतं, एका क्षणात दुःख असं निघून जात होतं. एक सात्विकता तिथे होती, त्या सात्विकतेला खऱ्या अर्थाने आपण मुकलेलो आहोत, आपण मुकलेलो आहोत. नुकसान आपलं हे झालेलं आहे, नुकसान झालं या परिवारात. त्यामध्ये प्रामुख्याने कैलासी बाबांचा जो परिवार आहे त्या तपस्विनी आमच्या शिलाताई वाळुंजकर आहेत, वैशालीताई वाळुंजकर आहेत, तपस्विनी वर्षाताई वाळुंजकर आहेत, तपस्विनी अरुणाताई महानुभाव आहे. आत्ताच नूतन महंत झालेले आमचे आत्ताचे बाबा म्हणजे पूर्वाश्रमीचे निरवमणी दादा आहेत. बाबांच्या देहाचे जे भाऊ आहेत, पुतणे आहेत, बाबांचा देहाचा परिवार खूप मोठा आणि हा सगळा परिवार यांचं जे नुकसान झालं ना, ते कर्मराहाटीच्या दृष्टीने जर विचार केला ना, तर या घरातला खऱ्या अर्थाने एक बापाचा छत्रछाया या परिवाराच्या डोक्यावरून हरवलेली आहे. हे दुःख खूप मोठं आहे. तुम्हाला दुःख होत आहे, आम्ही सकाळपासून बघतोय बाबा, सरल्यापासून बघतोय, तुमचे डोळे डबडबलेले आहे. तुम्हाला कुठेतरी शास्त्रातच सांगितलं की दुःख करू नये, तुमच्याजवळ ते ज्ञान आहे म्हणून तुम्ही ते डोळ्यातून अश्रू खाली येऊ देत नाही, तुम्ही रडत नाहीये, वरून दाखवत नाही, तुमचं अंतकरण दुःख आहे, डोळे तुमचे डबडबले ते दिसत आहे, जाणवत आहे, पण ते शास्त्र आहे तुमच्याकडे, त्यामुळे तुम्ही ते अश्रूंना वाट मोकळी करून देत नाहीये, रडत नाही, ते योग्य आहे. दुःख करूच नाही, दुःख करण्यासारखं नाहीच आहे, बाबा प्रेमाला गेलेला आहे. पण तुमच्या ज्या वेदना आहे, तुमच्या जीवनामध्ये जी उणीव निर्माण झालेली आहे ती उणीव खूप मोठी आहे. का तुमचा एक पालक या ठिकाणी, आपला पालक या ठिकाणाहून गेला, हे दुःख, तुमच्या वेदना ही उणीव तुम्हाला आयुष्यभर राहणार आहे. आमच्या आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय ज्ञानवृद्ध वयोवृद्ध श्रीकृष्ण श्री चक्रधर ज्ञान मंदिराचे आमचे भाऊ भाऊंचा जो परिवार आहे, रोहिणी त्यांनी तर भावना व्यक्त केल्याच आहेत, पण भाऊंच्या बोलण्यातून त्यांची उणीव, कैवल्याची बाबा जाण्याची उणीव भाऊंच्या बोलण्यातून जाणवते. कारण प्रसंग शेवटचा जो प्रसंग होता त्यावेळेस बाबांची तब्येत खालवायला लागली. काही गोष्टीचा मी स्वतः साक्षीदार आहे, काही गोष्टी स्वतः मी ऐकलेल्या आहे, नवीन नवीन माझ्या समोर काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्यामुळे भाऊंच्याही वेदना ज्या आहेत, त्यांच्या परिवाराच्या वेदना आहेत, या खूप मोठ्या वेदना आहेत. तुमच्या वेदना कशाने थांबतील असा शब्द इथे कोणाकडेच नाही, खरंच कोणाकडे नाहीये. कारण कर्मराठीत एक आहे, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. खऱ्या अर्थाने बाबा हे तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनाचा एक पाया होता आणि पायाबिना आता ह्या इमारती उभ्या आहेत. हो, पायाबिना आमच्या हा इथला शिलाताईंचा परिवार, अनाताईचा परिवार, आमच्या फाट्यावरचा भाऊंचा परिवार, हा जो परिवार आहे एका प्रकारे उन्हात पडलेला हा परिवार आहे. त्यांचे बाबांचे कर्मराठीतले जे देहाचे नाते आहेत, नातेवाईक आहेत, हा जो सगळा अचानकपणे एक वटवृक्ष होता. त्या वटवृक्षाच्या छत्रछायाखाली सगळे अगदी निवांत होते, अगदी निवांत होते. कारण ते एक असं मजबूत असं खोड होतं का सगळ्यांना एका गुंफून ठेवलेलं होतं. ते वृक्षच उन्मळून पडला. हे दुःख आहे, निश्चित आहे. त्या वेदना किती मोठे शब्द सोडले, किती मोठे मोठे शब्दाचे खेळ केले, तुमच्या वेदना संपू शकत नाही, त्याने तुमचं सांत्वन होणार नाही, याची पूर्ण शाश्वती आहे. फक्त एकच सांगेल का त्या वेदनांना थोडंसं थांबवू, त्या जीवांना परमार्ग दाखवण्याकरताच भगवंताने बाबांना या ठिकाणी पाठवलेलं असेल. आणि कदाचित बाबांचं या ठिकाणी जेवढं कार्य होतं ते कार्य पूर्ण झालं. बाबा देवालाही आवडले. एक कर्मराठीमध्ये एक म्हण आहे, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. अशाही पद्धतीने विचार केला तर बाबा सर्वांचे आवडतेच होते. कधी येवं माणसाचं मन किती दुःखी असावं, किती अशांत असावं आणि बाबांसमोर बसावं. बाबांना शेवटी शेवटी दिसायचं नाही, काळा चष्मा लावलेला असायचा, पण दंडवत केला की बाबा बहुतेक वेळा तर प्रयत्न करायचे की ओळखायचं कोण आहे, ओळखायचा प्रयत्न करायचे आणि नाहीच ओळखू आलं तर मग विचारायचे कोण आहे. खूपच पण जास्त झालेली अल्प स्वल्प बोलावं असं खूप वाटतं, पण तुमच्या चेहऱ्याकडे बघून माझे शब्द या ठिकाणी थांबतायत म्हणून मी थांबतो. या ठिकाणी झालेली छोटीशी सेवा या आचार्यांच्या पवित्र करकमलाने त्याच भगवंताच्या श्रीचरणी समर्पित करून या ठिकाणी थांबतो.